नवापूर शहरात चौदा जून रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागात नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग नंदुरबार व नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून इस्लामपुरा भागात बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्याच्या इराद्याने बंदिस्त घरात व जुन्या वाड्यात जनावरांना लहान दोऱ्यांनी जखडून त्यांना हालचाल करता येणार नाही अशा निर्दयपणे बांधलेल्या अवस्थेत सदर जनावरांना चारा पाण्याविना ठेवताना डांबून ठेवलेल्या परिस्थितीत गोवंश जनावरे एकाहत्तर मिळून आली आहेत. यात हासिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ बहिरा रेहमान कुरेशी, रऊफ दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजीज कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अहमद खान अजीज खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान, दिलेर खान कुरेशी, इरफान खान, सईद कुरेशी सर्व राहणार इस्लामपुरा नवापूर यांच्या नवापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशुसंवर्धन व प्राण्यांचा छळ कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस निरीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निकम, नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी केले आहे. सदर इस्लामपुरा भागात मोठा पोलीस फाटा घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे. सदर गोवंशी वाहनाने घेऊन नारायपुरा रोडलगत असलेले गोशाळेत ठेवण्यात आले आहेत. प्रतिनिधी अजय भरसट, धुळे.